हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण अगदी कुरकुरीत आणि खमंग आणि पौष्टिक असे हिरव्या मुग डाळीचे वडे कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहोत. अगदी चवीला अप्रतिम लागतात आणि बनवायला तेवढेच सोपे आहेत. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीने हे वडे बनवून बघा आणि त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी साधारणतः 3 कप एवढी हिरवी मुगडाळ घेतलेली होती. 4 तासभर तिला भिजायला ठेवलेली होती आणि भिजल्यानंतर आता एका चाळणीमध्ये मी तिच्यातलं पाणी पूर्णपणे स्ट्रेन होण्यासाठी मी ठेवलेलं होतं. पाणी अजिबात पण आपल्याला ह्या डाळीमध्ये राहू नाही द्यायचं आहे. तर आता या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मुगडाळ ही छान अशी दळून घ्यायची आहे. जास्त देखील आपल्याला बारीक पेस्ट करायची नाही आहे. ही मुगडाळ जाडसरच आपल्याला ठेवायची आहे, कारण मुगडाळीला पाणी हे लवकर सुटत असतं, त्यामुळे आपल्याला जास्त पातळ हे मिश्रण करायचं नाही आहे. मुगडाळीचे कण याच्यामध्ये राहायला पाहिजे. सुरुवातीला पल्स मोडवरच आपल्याला ही डाळ दळून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी कशा प्रकारे डाळ ही ग्राइंड केलेली आहे. तर आपल्याला जास्त फाईन पेस्ट करायची नाही आहे. तुम्ही बघू शकताय की मुगडाळीचे कण यामध्ये थोडेफार दिसत आहे, जेणेकरून आपल्या वड्यांना जो क्रिस्पीपणा असतो तो छान येतो यामुळे. तर आता यामध्ये मी काही सुके मसाले ॲड करते. तर पाव चमचा एवढी हळद आपल्याला घालायची आहे, अर्धा टीस्पून जिरे घालायचं आहे आणि पाव चमचा धने जिरे पूड आपल्याला घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे ना मिश्रण मिक्स करण्यासाठी मोठ्या भांड्याचाच यूज करायचा आहे, खोलगट भांड्याचा, जेणेकरून छान असं ते सगळीकडे त्याला मसाले लागतील आणि मोकळं असं आपल्याला मिक्स करता येईल. तर आता या ठिकाणी मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते बारीक कट करून आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. 2 ते 3 एवढ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ते देखील आता बारीक तुकडे करून आता याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला. आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, ती आपल्याला जास्त बारीक करायची नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी जाडसरच ती पेस्ट राहू दिलेली आहे. आता खूप सारी या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला 3 ते 4 टेबलस्पून एवढं बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठमुळे या वड्यांच्या मिश्रणाला बाइंडिंग हे खूप छान येत असतं आणि कुरकुरीतपणाही खूप छान येतो. बेसनच्या ऐवजी तुम्ही रव्याचा देखील वापर करू शकतात. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता या ठिकाणी सगळं साहित्य मी मिक्स करून घेतलेलं होतं आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर आता दुसरीकडे कढईमध्ये मी तेल देखील तापायला ठेवलेलं होतं. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. कडकडीत आपल्याला तेल गरम करायचं नाही आहे, तर फक्त आपले वडे टाकल्यानंतर थोडेफार वडे हे वर यायला पाहिजे असंच आपल्याला तेल गरम ठेवायचं आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी वडे कशा प्रकारे तेलामध्ये सोडते. आपण ज्याप्रमाणे मेदूवडे बनवत असतो ना, जसं होल करत असतो मेदूवड्यांना मध्ये सेंटरला, तसंच आपल्याला या वड्यांना मध्ये अंगठ्याच्या साहाय्याने होल करायचा आहे आणि आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून छान असे ते वडे सगळीकडे फ्राय होतील आणि कुरकुरीतपणा हा त्यांना छान येत असतो. नक्की एकदा तुम्ही देखील ही ट्रिक वापरून बघा. तर आता अशा प्रकारे मी सगळे वडे हे छान असे फ्राय करून घेते. तर अशी पसरटच आपल्याला मोठी अशी कढई घ्यायची आहे, जेणेकरून एकाच वेळेला 5 ते 6 वडे आरामात आपले कढईमध्ये तळले जातील. तर 1 ते 2 मिनिटभर आपल्याला वडे हे एक साईड आपल्याला छान अशी फ्राय होऊ द्यायची आहे, मगच आपल्याला ते परतवायचे आहेत. तर आता दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान असे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. फुल गॅसवर आपल्याला हे वडे तळायचे नाही आहेत, नाहीतर आतमध्ये ते कच्चे राहतील. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी वडे छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. हलकासा सोनेरी रंग आपल्याला येऊ द्यायचा आहे, जास्त देखील आपल्याला फ्राय करायचे नाही आहेत. तर असाच आपल्याला कलर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की मी जशा प्रकारे या वड्यांचा रंग राहू दिलेला आहे तसंच आपल्याला कलर ठेवायचा आहे, नाहीतर ते कडवट लागू शकतात. तर आता छान असे आपले क्रिस्पी आणि कुरकुरीत असे वडे हे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी सगळे वडे आता फ्राय करून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी चाळणीमध्ये वडे काढते आणि खाली एक ताट ठेवलेलं आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल असेल ते ताटामध्ये स्ट्रेन होईल किंवा निथळून येईल. तर आता अशा प्रकारे मी दुसरी बॅच देखील आता फ्राय करून घेते. नक्कीच आहे की एकदा तुम्ही अशा प्रकारे हे वडे बनवून बघा, घरामध्ये सगळे अगदी आवडीने खातील आणि जर का तुम्ही एकदा हे वडे बनवून खाल्ले तर नक्कीच तुम्ही परत परत बनवाल. एवढे चवीला अप्रतिम लागतात आणि अतिशय खमंग आणि कुरकुरीत, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने हे वडे खातात. तुम्ही देखील नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघायची. तर चला आता सगळे वडे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहेत.
तर आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की किती कुरकुरीत हे आपले वडे तयार झालेले आहेत. नक्की तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून बघा. तर या ठिकाणी एक वडा देखील मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी आतून सॉफ्ट आहेत आणि वरून असे क्रिस्पी झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.